जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात प्रभू श्री रामांची नवीन मूर्तीचा अभिषेक सोहळा पार पडणार आहे. शरयू नदीमध्ये या मूर्तीला अभिषेक घातला जाईल. अभिषेक सोहळा झाल्यानंतर श्री रामलल्लाच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात येईल. अयोध्येतील सर्व मंदिराजवळून ही मूर्ती निघणार आहे. तसंच काही प्रमुख मंदिरात मूर्ती थांबवली देखील जाईल. बावीस जानेवारीला मिरवणुकीने ही मूर्ती श्री राम मंदिराच्या मुख्य गर्भगृहात आणली जाईल. राम मंदिराच्या गर्भगृहामध्ये प्रभू राम आणि सीता मातेच्या मूर्तीची स्थापना करण्यात येईल. पण जेव्हा या पवित्र मूर्ती कोणत्या योग्य दगडापासून बनवायचा याचा शोध सुरू झाला तेव्हा या शोधकार्यात एक पथक गुंतलं होतं. अखेर त्यांचा तो शोध येऊन थांबला तो नेपाळच्या पवित्र शाळीग्राम दगडापर्यंत. तब्बल सहा कोटी वर्ष जुने असलेले हे दोन्ही शाळीग्राम दगड नेपाळमधून अयोध्येकडे रवाना करण्यात आले. पण नेपाळमधून उत्तर प्रदेशपर्यंत हा दगड आणला गेला याचं कारण म्हणजे हा शाळीग्राम दगड फक्त नेपाळमध्येच आढळतो. या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात प्रभू राम आणि सीता मातेच्या मूर्तीसाठी शाळीग्राम दगडच का निवडला गेला आणि तो दगड नेपाळच्या नदीमध्येच आढळण्याचं कारण काय आहे. नमस्कार, मी केतकी आणि तुम्ही पाहताय BolBhidu. राम जन्मभूमी मंदिराच्या बांधकाम ट्रस्टने दिलेल्या माहितीनुसार प्रभू राम आणि सीता मातेची मूर्ती पवित्र शाळीग्राम दगडापासून बनवली जाणार असल्याचं ठरवण्यात आलं. तेव्हा काही लोक बनावट शाळीग्राम दगडही घेऊन आले होते. पण या दगडांची योग्य पारख झाल्यानंतर शेवटी नेपाळमधल्या गंडकी नावाच्या नदीत खरा शाळीग्राम सापडला. या नदीच्या पात्रातून दोन मोठ्या शाळीग्राम शिळा बाहेर काढण्यात आल्या. पण ते करायच्या आधी काही धार्मिक विधी करण्यात आले. नदीची माफी मागितली गेली, विशेष पूजा करण्यात आली. यामध्ये नेपाळ सरकारचाही सहभाग होता. नेपाळ सरकारच्या परवानगीनंतरच नदीतल्या शिळा काढण्यात आल्या. दोन्ही शिळाग्रामाचे वजन सव्वीस आणि चौदा टन आहे, तर ते सात फूट लांब आणि पाच फूट रुंद असल्याची माहिती मिळाली आहे. या दोन्ही शिळा तब्बल सहा कोटी वर्ष जुन्या असल्याचा दावा राम मंदिर ट्रस्टचे विश्वस्त कामेश्वर चौपाल यांनी केलाय. याच दगडांवर कोरीव काम करून प्रभू राम सीतेची मूर्ती तयार करण्यात आली आहे. पण प्रभू राम आणि सीतेची मूर्ती तयार करण्यासाठी शाळीग्राम दगडच का निवडला गेला, त्यामागे असणारं धार्मिक महत्त्व आपण पाहूयात. हिंदू धर्मात अनेक दगड शुभ मानले जातात, त्यातलाच एक म्हणजे शाळीग्राम. नेपाळच्या गंडकी नदीमध्ये विशेष प्रकारचे शाळीग्राम आढळतात. या दगडावर चक्र, गदा असे चिन्ह असतात. हिंदू धर्मानुसार शाळीग्राम दगड भगवान विष्णूचे स्वरूप आहे. त्यामागे सांगितली जाणारी पौराणिक कथा अशी की जालंधर नावाचा एक असुर होता, ज्याची पत्नी वृंदा अतिशय पतिव्रता होती. तिच्या पुण्यप्रभावामुळे जालंधर देवांनाही अजिंक्य झाला होता. वृंदाला भ्रष्ट केल्याशिवाय जालंधरचा पराभव शक्य नाही हे देवांना कळलं होतं. म्हणूनच श्री विष्णूंनी जालंधरच्या अनुपस्थितीत त्याचे स्वरूप धारण करून त्याच्या महाली जाऊन वृंदेचं सत्वहरण केलं. म्हणून वृंदेनं देहत्याग केला आणि देहत्याग करताना तिने श्री विष्णूंना दगड म्हणजे शाळीग्राम होण्याचा शाप दिला. विष्णूंनी सुद्धा तिला तुळशीचं रोप होण्याचा प्रतिशाप दिला.
पण वृंदेच्या पतिव्रतेमुळे संतुष्ट होऊन विष्णूंनी तिला वरही दिला की तुळशीची नेहमी पूजा केली जाईल आणि या घटनेची आठवण म्हणून शाळीग्रामशी म्हणजेच विष्णूशी तुळशीचं लग्न लावलं जाईल. म्हणून तुळशीचं लग्न शाळीग्राम दगडाशी लावलं जातं. विष्णूंना शाळीग्राम स्वरूप मानलं जातं आणि त्याची पूजाही केली जाते. पण हा शाळीग्राम दगड नेपाळमध्येच कसं काय सापडतो? धार्मिक मान्यतेनुसार शिवपुराणात असं सांगितलंय की वृंदा शापातून मुक्त झाल्यावर भगवान विष्णूंनीही वृंदादेवीला वरदान दिलं की तू सदैव गंडकी नदीच्या रूपाने पृथ्वीवर वाहत राहशील. तुझे एक नाव नारायणी असेल. मी तुझ्या जलप्रवाहात शाळीग्राम शिलेच्या रूपात निवास करीन. नदीमध्ये राहणारे असंख्य कीटक त्यांच्या तीक्ष्ण दातांनी माझ्यावर माझ्या चक्राचे चिन्ह बनवतील. या दगडांना माझे स्वरूप मानून त्यांची पूजा केली जाईल. भगवान विष्णूने दिलेल्या या वरदानामुळे शाळीग्राम शिला गंडकी नदीमध्ये वास करते, म्हणूनच हा दगड कायम गंडकी नदीतच मिळतो. आणि या दगडावर ज्या खुणा दिसतात त्या खुणा सुदर्शन चक्रासारख्या दिसतात. अशी धार्मिक मान्यता आहे की शाळीग्रामचे तेहतीस प्रकार आहेत. त्यापैकी चोवीस प्रकार भगवान विष्णूच्या चोवीस अवतारांशी संबंधित आहेत. हे सर्व झालं धार्मिक, पण भौगोलिक स्थान पाहायचं तर नेपाळची शालिग्रामी नदी भारतात प्रवेश करते तेव्हा अधिकृत कागदपत्रांनुसार या नदीचं नाव बुढी गंडकी नदी असं झालं होतं. नेपाळमधील मैगडी आणि मुस्तांग जिल्ह्यातील मुक्तीनाथ इथे या काली गंडकी नदीच्या काठी दामोदर कुंडात आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरात शाळीग्राम दगड आढळतो. या नदीत आढळणाऱ्या शिळांना जगभरात पवित्र मानलं जातं. पण पुरातत्वशास्त्र आणि जीवाश्मशास्त्रांचं असं म्हणणं आहे की या दगडावर किड्याच्या आकारासारख्या खुणा दिसतात, त्यावरून शाळीग्राम दगड हा ॲमोनाइट्स नावाचा जीवाश्म होता. चारशे दशलक्ष वर्षांपूर्वी जेव्हा डायनोसरसह अनेक जीवाश्म अस्तित्वात होते त्यातलाच एक होता ॲमोनाइट्स. ॲमोनाइट्स हा एक सागरी प्राणी होता. ऑक्टोपस, कटलफिश आणि नॉटिल्सच्या प्रजातींमधलाच एक शेल्सच्या आकाराचा. डायनासॉर्सच्या सोबत अनेक प्रजाती नामशेष झाल्या, त्यात ॲमोनाइट सुद्धा लुप्त झाला. जेव्हा एखादा जीव मरतो तेव्हा तो नष्ट होण्याच्या प्रक्रियेत त्यांच्या हाडांचे जे अवशेष असतात त्यावर वर्षानुवर्ष गाळ, वाळूचे कण, मातीचे थर तयार होत जातात आणि हळूहळू त्या अवशेषांचं रूपांतर एक कठीण दगडात किंवा खडकात होतं. आजही जसे डायनोसॉर्सच्या त्याच्या अंड्यांचे दगडी अवशेष सापडतात तसे ॲमेनॉइड्सचे सुद्धा अवशेष आढळून येतात. ते शिळाग्राम दगडाच्या स्वरूपात. शिळाग्राममध्ये जो आकार दिसतो तोच ॲमेनॉइड्सचा आकार होता, थोडक्यात शेल्ससारखा. असे अवशेष किंवा दगड मादागास्कर, अल्बर्टा ऑफ कॅनडा आणि भारताच्या शेजारी नेपाळमध्ये आढळतात. पण मग शिळाग्राम दगड नेपाळमध्येच का आढळतो? तर सहा ते सात कोटी वर्षांपूर्वी पृथ्वीच्या भूमंडलात बदल झाले. इंडियन प्लेट्स आणि युरेशियन प्लेट्स एकमेकांवर आदळल्या आणि हिमालयाची निर्मिती झाली.
पृथ्वीच्या टेक्नोसाइट्स प्लेट सरकल्या तेव्हा पृथ्वीवरच्या समुद्री भागातले जीवाश्म हिमालयाच्या पायथ्याशी जमा झाले आणि गंडकी नदी ही हिमालयाच्या पायथ्याशीच आहे म्हणून हे शिळाग्राम दगड नेपाळच्या गंडकी नदीतच आढळतात. वर्षानुवर्ष तयार होत गेलेले हे शिलाग्राम दगड मुळातच खूप मजबूत असतात, त्यामुळे कारागीर बारीक सारीक गोष्टी त्यावर कोरू शकतो. म्हणून या आधीची अयोध्येतील रामाची धूसर मूर्ती शाळीग्राम शिळेवरच कोरलेली आहे. रामजन्मभूमीच्या जुन्या मंदिरातले बरेचसे खांबही शिळाग्रामपासूनच बनवले आहेत. हेच नाही तर भारतातले, महाराष्ट्रातल्या अनेक मंदिरातल्या पवित्र मूर्ती देखील याच दगडापासून कोरलेल्या आहेत. म्हणूनच अयोध्येतील प्रभू श्रीराम आणि सीता मातेची मूर्ती देखील याच दगडापासून बनवली गेली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.